व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय मकरंद भाऊ, आदरणीय शेखरजी इनामदार साहेब, उपस्थित कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष उदयजी भोसले, आपले प्रभारी अनिलजी लोंढे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय दाजी चव्हाण, आरपीआयचे तालुका प्रमुख प्रवीणजी धेंडे, उपस्थित जिल्हा आरपीआयचे उपाध्यक्ष गव्हाणे साहेब, उपस्थित सर्वच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्याताई चव्हाण आणि सर्वच आपले चोवीस उमेदवार. दादा, अर्ज भरण्याची प्रक्रिया या शहरामध्ये सुरू झाली निवडणुकीच्या माध्यमातून आणि आज कालपर्यंत ह्या प्रचाराच्या संपूर्ण जी प्रक्रिया पार पाडत असताना गेल्या चाळीस वर्षामध्ये या शहरामध्ये दोन कुटुंबाच्या व्यतिरिक्त तिसरं पॅनेल उभा करायचं काम इथं झालं नाही. ते काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण यशस्वी करू शकलो. हे सगळं करत असताना गेल्या अर्धा दिवसामध्ये पहिल्या दिवशी उमेदवारी मागे घेण्यापासून आणि अर्जाचं तिकीट देण्यापासून एकच चर्चा या तासगावमध्ये चालू आहे की तू पैसे किती खर्च करणार, तू पैसे किती वाटणार. नेत्यांनी त्यांच्या उमेदवारांना अक्षरशः नगरसेवक पदासाठी उमेदवारी वाटप करताना बोली लावल्या गेल्या. ह्या अशा बोली लावल्या गेल्या की मग सर्वसामान्य माणूस त्यामधून बाहेर पडला आणि अवैध धंदेवाले, मटकावाले, लँड माफिया आणि गुंड ठगे हे सगळे या सगळ्या लिलावाच्या प्रक्रियेमध्ये उतरले. आणि ह्या सगळ्यांच्या प्रक्रियेचा भाग असा झाला की जो ज्यादा खर्च करेल असं दोन्ही गटामध्ये उमेदवारीचं वाटप केलं गेलं. हे वाटप करत असताना कोण एका वॉर्डात उठून दुसऱ्या वॉर्डात, दुसऱ्या वॉर्डात उठून तिसऱ्या वॉर्डात असं त्यांची निवडणूक झाली आणि असे हे निवड करून त्यांनी एक पॅनल तयार केलं. अर्ज मागं घ्यायच्या दिवशी नगराध्यक्ष पदाचे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा जे उमेदवार होता त्यांनी सरळ प्रेस घेऊन सांगितलं की मला विचारण्यात आलं की तू पैसे किती खर्च करणार आणि पैशाच्या बोलीमुळं मला उमेदवारी दिली नाही. आणि काल तर इकडं पलूस शहर विकास आघाडीचं पॅनेल आहे ज्याचं नाव पलूस शहर विकास आघाडी आहे. या पॅनेलच्या जे प्रमुख दावेदार होते त्या काँग्रेसच्या तालुकाध्यक्ष महादेव पाटलांनी तर काल बॉम्ब टाकला. त्यांनी सरळ सांगितलं की संजय काकांनी पाच कोटी रुपयाला ही उमेदवारी विकली, प्रेस घेऊन सांगितलं. म्हणजे आता इलेक्शनला दोन दिवस बाकी आहेत, प्रचाराला दोन दिवस राहिले, परंतु आज तागा या दोन्ही पॅनेलचा एक कलमी अजेंडा हा राहिला आहे की तुम्ही पैसे किती खर्च करणार आणि पैशाशिवाय इथे विषयच काढला नाही. या दोघांपैकी कोणी प्रचार करताना तासगावच्या विकासाबद्दल बोलायला तयार नाही, तासगावला काय पाहिजे बोलायला तयार नाही, तासगावसाठी आम्ही काय करू हे पण विचारायला तयार नाही. यांचा एक कलमी कार्यक्रम चाललाय, मी पैसे देतो, पैसे देतो, पैसे देतो. प्रत्येक वॉर्डामध्ये पैशाच्या जीवावर, त्या पैशाच्या मस्तीवर मी ह्या वॉर्डातल्या तासगाव शहरातल्या मतदारांना विकत घेऊन ही निवडणूक जिंकेल अशा भ्रमात असलेल्या उमेदवारांना या भारतीय जनता पक्षाचं तिसरे पॅनेल आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री वाटते. कारण आम्ही बघतोय या पॅनेलमध्ये उमेदवारी देत असताना दादा महाराष्ट्रात कुठेही सोशल इंजिनिअरिंग झालं नसेल असं पॅनेल या शहरामध्ये आम्ही उभा केलंय. आम्ही वडर समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही घिसाडी समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही गोसावी समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही नाभिक समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही मुस्लिम समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही ब्राह्मण समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही भोई समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही धनगर समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही होलार समाजाला उमेदवारी दिली, आम्ही बौद्ध समाजाला उमेदवारी दिलेली आहे. यामध्ये पॅनेलमध्ये पाटील आहेत, निकम आहेत, साळुंके आहेत, शिंदे आहेत, हे सगळे उमेदवार गावगाड्यातले सामान्य माणसं उभा करून आम्ही पॅनेल उभा केलंय आणि हे सगळे युवा पर्व या तासगावमध्ये उभा राहिलंय. जे युवा पर्व चाळीस वर्षानंतर स्वर्गीय डी एम बापूंच्या वेळचं जे तासगाव होतं ते तासगाव स्वतःच तासगाव पर्यंत तासगाव उभा करण्यासाठी हे युवा पर्व उभा राहिलं आणि त्यांनी निश्चय केलेला आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या सर्वसामान्य गोरगरिबांचं पॅनेल आम्हाला निवडून द्यायचं आहे. हे पॅनेल निवडून द्यायची भूमिका घेण्याच्या मागचं, या पॅनेलच्या मागं उभा राहण्याच्या मागचं, या सर्वसामान्य माणसामध्ये जे या शहरामध्ये जे वातावरण होतं, दहशतीचं होतं, गुंडगिरीत होतं, ते सगळं वातावरण मोडून पडून छोट्या छोट्या झोपड्यामध्ये राहणारी, छोट्या छोट्या घरामध्ये राहणारी एक एक उमेदवार ठामपणे पाय रोवून या तासगावच्या मातीमध्ये उभा राहिली आणि त्यांनी सिद्ध करून दाखवलं की या पुढच्या काळामध्ये या शहराची जनता कुठल्या धमक्याला, कुठल्या गुंडांना, कुठल्या पैशाला जबाबदार राहणार नाही, त्यांना सोडणार नाही. ही भूमिका घेऊन आम्ही इथं उभं राहिलो. आज तासगाव नगरपालिकेच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं, प्रचंड असा विकासाचा बॅकलॉग या शहरामध्ये निर्माण झालेला आहे. राष्ट्र या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये नगरपालिका होती, पाठीमागे काकांच्या ताब्यामध्ये नगरपालिका होती, परंतु काही कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या शहरामध्ये झाली. पण या शहरामध्ये कामं झालेली असताना सुद्धा काही ज्या मूलभूत गरजाची जी कामं व्हायला पाहिजे होती ती कामं मात्र या शहरामध्ये होताना कुठं दिसत नाही. तिथं रिंग रोडची अवस्था होती, दीड वर्षापासून आमदारकीला आता एक वर्ष झालं, दीड वर्षापासून या रिंग रोडच्या बाबतीमध्ये ते विचारलं जातंय आम्हाला की हे रिंग रोड आम्ही केला, दोघांचे भांडण लागले, रिंग रोड आम्ही केला म्हणून. वास्तविक नितीनजी गडकरीजी साहेबांच्या माध्यमातून या शहराला रिंग रोडचं कामाचं पैसे मिळालं, परंतु एक वर्षामध्ये या श्रेयवादामध्ये तो रिंग रोड असाच अपूर्ण आहे. ट्रॅफिकची प्रचंड समस्या आहे. हा केंद्रस्थानी असलेला हा आपला शहर आहे आणि ह्या शहरामध्ये एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात बाहेर पडायचं झालं तर एक तास कमीत कमी ट्रॅफिकमध्ये जातोय, इतकी वाईट अवस्था आहे. शहरामध्ये रस्त्यांची अवस्था वाईट झालेली आहे. पाणी आपल्याला चोवीस तास द्यायला पाहिजे होतं, त्या पद्धतीची यंत्रणा इथं उपलब्ध नाही. कस्तुरबा रुग्णालयासाठी भाजपच्या माध्यमातून पैसे आले, ते रुग्णालय नीट चालवता अजून आलेलं नाही, त्यासाठी काही इक्विपमेंटची गरज आहे. नगरपालिकेची इमारत सुद्धा भाजपच्या माध्यमातून बांधली गेलेली आहे. या शहरामध्ये खाऊ गल्ली असेल, क्रीडांगण असेल, हे सगळं काम झालंय, पण हे काम इतकंसं पुरेसं नाही. या शहरासाठी खूप इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खूप पैशाची गरज आहे. आणि ह्या सर्वसामान्य जनतेला एक माहीत झालेलं आहे, केंद्र आणि राज्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या राज्याच्या सत्तेच्या शिवाय या शहरामध्ये निधी येऊ शकत नाही याची खात्री पटल्यामुळं या शहरातला युवक वर्ग, या शहरातली सर्वसामान्य जनता आज आपल्या समोर उभा आहे आणि ती उभा असलेली जनता निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं परिवर्तन करणार आहे. दादा, या निवडणुकीच्या निमित्ताने काही बेसिक मुद्दे काही आपल्याला समजावून घ्यायला लागतील. त्यापैकी सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रशासक असताना बाराशे घरकुल, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक घरकुल हे या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दिलेले. पाच हजार वैयक्तिक शौचालय भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून गेलेले आहे. यामध्ये फेरीवाल्यांना पन्नास हजार पर्यंत लोन सुद्धा इथं शून्य टक्के दरानं भारतीय जनता पार्टी माध्यमातून दिले गेलेलं आहे. बचत गटांना पुरवठा केला गेलेला आहे. परंतु इथली समस्या वेगळी झालेली आहे. आता या ट्रॅफिकमुळे ज्या उघड्या गटार आहेत त्या बंद करून आपल्याला रस्त्याची रुंदी वाढवता येण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा लागेल. ट्रॅफिकला शिस्त लावायला लागेल. बाह्य वळणचा रस्ता ते दोघांनी इथं काय झालेलं आहे की माळ्याची मका आणि कोल्ह्याची भांडणं अशी ग्रामीण भागामध्ये म्हण आहे, तशी अवस्था आहे. हे देणार भारतीय जनता पक्ष आणि भाजपचे ते दोघं, ही सगळी अवस्था या शहरामध्ये झालेली आहे. आणि म्हणून इथल्या जनतेला निश्चितपणे आम्ही ठामपणे विश्वास देण्यामध्ये आता यशस्वी झालेलो आहे की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच आम्ही ही सगळी लढाई उभी करू शकतोय. आज प्रत्येक वार्डामध्ये जर तुम्ही बघितलं, सगळे उमेदवार वरचे बघितलं तर खूप पैशाचा वापर, अतिरेकी वापर चालू झालेला आहे. आज प्रचाराचे शेवटचे चार दिवस राहिले, दोन दिवस राहिले तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाला चिन्ह मिळालं होतं, परंतु त्यांनी प्रचार चालू केला नव्हता. या पलूस शहर विकास आघाडीचं पॅनेल आहे. आता तुम्ही म्हणाले पलूस शहर काय पॅनेल आहे, तर हे पलूस शहर विकास आघाडीतून हे पॅनेल उभं आहे, ते स्थानिक आघाडीतून नाही, ते रजिस्ट्रेशन ते घेऊन. तर या पलूस शहर विकास आघाडीतून त्यांचं चिन्ह काल मिळालं, त्यांचा प्रचार आज चालू झाला, हे मी समजू शकतोय. परंतु एकंदरीत या जनतेमध्ये कुजबूज आहे, त्यांच्या सेटलमेंटची कुजबूज आहे. आज सुद्धा अनेक प्रकारच्या प्रभागामध्ये जे जे उमेदवार निवडून आणायचे आहेत किंवा ज्या उमेदवाराला आपण ताकद द्यायची आहे त्याच्या विरोधात डमी उमेदवार एकमेकांनी दिलेले आहेत. एक पळतोय, दुसरा गप बसतोय, अशा प्रत्येक प्रभागातल्या स्थिती आणि अशी अवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे. भारतीय जनता पक्षाचं पॅनेल जर आपण इथं उभं केलं नसतं तर निश्चितपणे ह्या दोघांनी सेटलमेंट करून या तासगावची वाट लावली असती, एवढं मी खात्रीदायक सांगू इच्छितो.
हे भाजपचं पॅनेलच उभं राहिलं म्हणून यांना ना इलाजाने हे लढवावं लागलं, नाहीतर यांचं सेटलमेंट नक्की झालेलं होतं. आज सुद्धा प्रत्येक प्रभागामध्ये त्यांचे जे राजकारणाचे हे चालू आहेत ते प्रत्येक प्रभागात आपले उमेदवार सांगायला येतात, ते मतदारांना सांगतात कोण पैसेवाली माणसं आहेत त्यामध्ये, आम्ही धंदेवाले आहेत, गुंड आहेत, सगळे लँड माफिया आहेत, सगळे त्यामध्ये हे जाऊन त्यांना सांगतात पाच हजार रुपये मताला देतो, दहा हजार मताला देतो. मतदार बंधू आणि भगिनींनो, त्यांनी तिकीट मागताना त्यांच्या नेत्यांनी तिकीट देताना नगरसेवक पदाचा लिलाव केलाय आणि त्यांनी फक्त पैसे कोण ज्याला खर्च करेल त्याला उमेदवारी दिलेली आहे. म्हणून या मतदार बंधू आणि भगिनींना माझी नम्रपणे विनंती आहे, या पैशाच्या जीवावर जर जे कोण उभारले असतील तर त्यांना सोडायचं नाही. पण पाच द्यायला आला तर पन्नास मागायचं, दहा द्यायला आला तर एक लाख मागायचं. त्याचा निवडून येण्याचा क्रायटेरिया हाच होता ना, पैशाच्या जीवावर फुकट कुणालाही ते करायचं नाही. एवढं दोन दिवसामध्ये ओरबाडून करायचं, उघडी नागडी झाली पाहिजे तर पुढच्या इलेक्शनला पैशाच्या जीवावर मी इलेक्शन खेळीन, पुढच्या इलेक्शनला मी पैशाच्या जीवावर इलेक्शन लढवीन, ही भावना त्यांची कायमची गेली पाहिजे, दहशत बसली पाहिजे. ही अवस्था आपल्या सगळ्या मतदारांनीच करायचं आहे. आणि मतदान दिवशी साडेसात वाजता मात्र आपलं डोकं स्थिर ठेवायचं. त्या मागे या दोन तीन दिवसामध्ये काय केले ते फ्लॅश करून टाकायचं आणि लक्षात ठेवायचं, इंदिरा वसाहतीतला आपला उमेदवार तोच उमेदवार त्या वसाहतीचा प्रश्न सोडवू शकतोय. सर्वसामान्य झोपडीमध्ये राहणारा, सर्वसामान्यमध्ये मिसळणारा, बाजारामध्ये उभा असणारा बाजारकरी हा उमेदवार निवडून आला तर हो, हाच उमेदवार सामान्य माणसाच्या पाठीमागे ताकद देऊ शकतोय, नगरपालिकेमध्ये तुमचा प्रश्न मांडू शकतोय. एक कोट्यावधीच्या बंगल्यामध्ये राहणारा माणूस तुमच्या दारामध्ये मदत करायला येणार नाही. बापूवाडीमध्ये चोवीस तास काम करणारा शिवसेनेचा संजय गांधी चव्हाण आहेत, त्यांचा उमेदवार तिथं निवडून येणं गरजेचं आहे. कारण तीच माणसं तुम्हाला पाच वर्ष तुमच्या भागामध्ये उपलब्ध राहतील, तीच माणसं पाच वर्ष तुमच्या भागामध्ये विकास करू शकते. बाहेरनं येऊन कोणते उमेदवार आपल्यावर लादले यांना सगळ्यांना घरात बसवावं लागेल. काय भानगड नाही, सामान्य माणसाने राजकारण करायचं नाही, ही कुठली पद्धत या राजकारणामध्ये चालू आहे? पाच पाच वर्षे नगर, पाच पाच वेळा टर्म नगरसेवक असलेले आलटून पालटून दोन्हीकडे पण तेच उमेदवार दिले. इलेक्शनला कुठल्या युवाला संधी दिली नाही. जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलेले आहेत ते पैशाच्या मेरिटवर दिलेत, त्यांना अक्षरशः दोन शब्द बोलता येत नाहीत. आम्ही त्या क्लिप बघितल्या, आमचा आम्हाला कळायचं बंद झालं. हे आता हे कसं राजकारण करणार आहे, कसं प्रश्न आपलं मांडणार आहे? आपला उमेदवार सुशिक्षित आहे, आपला उमेदवार I T कंपनीमध्ये जॉब करून सोडून इथं तुमच्यासाठी तो मैदानामध्ये उतरलेला उमेदवार आहे. अशा ह्या सगळ्या उमेदवाराला ताकद देण्याच्या दृष्टीनं आपण खंबीरपणे उभं राहावं आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये तळागाळातल्या सामान्य माणसाच्या घराच्या झोपडीला चार वेळा डोकं लावा. एक वेळ एखाद्या करोडपतीच्या मागे गेला नाही तरी चालतंय, परंतु सामान्य माणसाच्या दारामध्ये जावा. लक्षात ठेवा, मोठ्या बंगल्यात मोठ्या बंगल्यात कोट्यावधी रुपये मिळवणाऱ्या गुंडाच्या पुढे झुकण्यापेक्षा सामान्य माणसाच्या सामान्य मतदाराच्या पुढे झुकलेलं कधीही चांगलं आहे. आणि त्याला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने एकाच मताचा अधिकार दिलाय आणि झोपडीमध्ये राहणाऱ्या सामान्य माणसाला पण एकाच मताचा अधिकार दिलाय. आणि म्हणून या मताचा कधीतरी आपण बरोबरी करायला पाहिजे. या शहरातल्या मतदारांनी आता बरोबरी करायला पाहिजे. या शहरातल्या दोन आणि तीन लाखाच्या कामासाठी बाहेरच्या गावात जाऊन कुणाच्या तरी बंगल्याचं हुमरं शिजवायची वेळ इथल्या नगरसेवकांनी नगराध्यक्षावर आलेले आहे. आजपर्यंत आम्ही आश्वासन दिलंय, आम्ही आश्वासन दिलंय, तासगावचा कारभार यापुढे तासगावची जनताच करेल. स्वर्गीय डी एम बापूच्या वेळेला या शहरामध्ये येऊन राजकारण करायची आणि राजकारण करू करून घ्यायची बिशात या शहर तालुक्यामध्ये कुणाची नव्हती. परंतु या चाळीस वर्षामध्ये इथला कारभार सगळा गावाच्या बाहेर चालला. आम्ही शब्द देतो, मी स्वप्नील पाटील सुद्धा तुम्हाला शब्द देतो, तासगावच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचं जर पॅनेल आपलं निवडून तुम्ही दिलं तर तासगावचा निर्णय हा तासगावमध्येच होईल. आपले उमेदवार सशक्त आहेत, सक्षम आहेत, अक्षरशः सागरचा सुद्धा सब तुम्हाला हस्तक्षेप चालणार नाही. अशा पद्धतीने कारभार तुम्ही करावा आणि या शहरातल्या सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही कष्ट करावा अशी सुद्धा तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो. हे सगळं राजकारण घडत असताना आम्ही दादा आम्हाला आमचे एक तुमच्याबद्दल एवढी मोठी आतुरता या शहरातील जनतेला आहे, कारण हा सगळा तुमच्याकडे वाट बघत बसलेला मतदार आहे. आम्ही बघितलं, आम्ही प्रत्येक वाडावाडामध्ये जातोय, आम्हाला सगळे सांगतात दादा फंड देणार आहेत का, आपल्याला विकास देणार आहेत का, आम्ही तुमच्या माघारी आम्ही फंड दादा देणार आहेत म्हणून सांगितलंय. आम्ही तुमच्या माघारी आम्ही इथे सांगितलंय की एक आपल्याला दादा आपल्याला लागेल तेवढा फंड देणार आहेत. आम्हाला या तासगावच्या बेसिक जे मुद्दा जे रस्ते आहेत, जे छोटे छोटे गटर आहेत, पेविंग ब्लॉक आहेत, हे छोटंसं काम आहे, बाकी मोठ्या कामासाठी नाही. तर यासाठी पाच वर्षामध्ये आपल्या माध्यमातून या तासगावला शंभर कोटी रुपये आमची तुम्ही आम्हाला मदत करावी, निधी द्यावा अशी तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो. प्रचंड संख्येने उपस्थित झाल्याबद्दल तासगाव शहरातील मत
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.